तर आपण पाहत आहात RP news. मुंबईच्या मालाड पूर्व आप्पापाडा विभागामध्ये शिवस्वराज्य निर्मिती प्रतिष्ठानच्या माध्यमाने रक्तदान शिबिराचं आयोजन केले. ह्या रक्तदानामध्ये युवा विद्यार्थ्यांनी मोठा आवर्जून भाग घेतला. आपण पाहू शकता की नवनवीन युवक ह्या रक्तदानाचा शिबिरामध्ये आयोजनामध्ये भाग घेत आहेत, रक्तदान करतायत. अशा प्रकारचे रक्तदान शिबिरामध्ये आल्यानंतर खूप आनंद वाटतो की ही युवा पिढी रक्तदानाच्या कार्यक्रमामध्ये आवर्जून भाग घेते. इकडचे जे व्यवस्थापक आहेत, इकडचे डॉक्टर आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया पूर्ण माहिती. काय बोलायला, आज ब्लड कॅम्पचे आयोजन होतं, काय बोलाल?
तर गेली 6 वर्ष आम्ही ब्लड कॅम्प भरवतोय. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्याच कृपेमुळे आज 6 वर्ष झाली आहेत आम्हाला. तर प्रतिष्ठान म्हटलं तर 9 वर्ष झाली टोटल उभारून. त्यात हे 6वं वर्ष आहे जिथे आम्ही ब्लड कॅम्प ओपन करतोय. त्याचप्रमाणे आमची गडकोट बांधणी स्पर्धा पण असते. पण मेन जे आपलं ब्लड डोनेशन कॅम्प आहे, जसं महाराजांनी माणसासाठी काहीतरी केलं, तर आमचं एक पाऊल आहे की आम्ही माणसासाठी काहीतरी करतोय, जेणेकरून की त्यांना कधी मदत लागली, कारण आता बघायला गेलं तर कधी आपल्याला ब्लड उपलब्ध होत नाही, बरोबर? तर आमच्या प्रतिष्ठानाच्या मार्फत कधी कोणाला गरज लागली तर आम्ही आमच्या मार्फत कोणालाही स्वस्त दरात मॅमशी कॉन्टॅक्ट, जे अलका मॅम आहेत त्यांच्याशी आमचा कॉर्डिनेट होतो, ब्लड बँक त्यांची बोरिवली ब्लड बँक आहे, तर त्यांच्यामार्फत आम्ही त्या मदत करतो. तर असं बघायला गेलं तर तुम्ही जर ब्लड डोनेशन केलं असेल कोणी, तर त्या व्यक्तीला लाईफ टाईम ब्लड फ्री मिळतं. तर असं कुठे ब्लड गेलं तर तुम्हाला खूप हाल अपेक्षा करायला लागतात, पण ह्यांच्या मार्फत तुम्हाला ब्लड फ्री भेटतं. आणि त्याच्याबरोबर जर तुम्ही केलं तर तुमचे जे नातेवाईक असतात त्यांना 1800चं 400 500 ह्या स्वस्त दरात मिळतं. तर त्यासाठी आमचा हा उपक्रम असतो की आपल्या माणसांना तरी ते ब्लड पोहोचावं, तर त्यासाठी आम्ही ब्लड कॅम्प भरवतो.
काय नाव तुमचं?
मयूर सावंत.
कितव्यांदा रक्तदान?
मी 6-7 वेळा दिला तर.
कसं वाटतं रक्तदान?
चांगलं वाटतं, जरा बॉडीला पण हे भेटतं, आराम भेटतो.
रक्तदानाचा फायदा काय?
वेट लॉसला, आता वेट लॉस पण कमी आहे, प्लस नवीन रक्त बनतं.
कोणी कोणी रक्तदान करावं?
सगळ्यांनीच करावं.
त्याचा काय उपयोग होतो?
म्हणजे बॉडीला चांगलं आहे, नवीन रक्त बनतं, आपल्यासाठी चांगलं आहे, दुसऱ्यांसाठी पण चांगलं आहे आणि आपल्यासाठी पण चांगलं आहे.
काही लोकांना भीती असते अशक्तपणा आहे काही.
हा, ते तर त्यांच्या प्रत्येकाच्या बॉडीवरती आहे. ती लोकांनी आपला जर हे ठेवला तर ते अक्षतापणा पण येणार नाही बघायला गेलं.
म्हणजे एका रक्तदानामुळे कोणाचा जीव वाचू शकतो.
हा, एकामुळे म्हणजे भरपूर जणांचा जीव असतो, असं पण नाही, आपण दिलंच पाहिजे त्याच्याकडे.
पेशंट्स असतात. मोस्टली आमचा ब्लड बँक ह्यासाठीच काम करतं की थॅलेसेमियाचे जे छोटे छोटे मुलं आहेत त्यांच्यासाठी आपण रक्त कितपत पोचवू शकतो.
तुमची व्यवस्था कशी होती, काय?
त्यासाठी ब्लड बँकमध्ये अलका दीपक मॅम म्हणून आहेत, अलका सुर्वे, त्यांच्याशी संपर्क करून तुम्ही रजिस्ट्रेशन करून तुम्ही ते घेऊ शकता.
ह्या व्यवस्थेबद्दल काय बोलणार? ते आज व्यवस्था केली त्यांची.
हे जे सगळं नियोजन केलं जातं हे अलका मॅम कडून केलं जातं. अलका सुर्वे मॅम आहेत, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही ब्लड बँकमध्ये तुम्ही असे कॅम्प्स अरेंज करू शकता.
काय बोलाल, आज ब्लड कॅम्प नक्की ब्लड डोनेशन कोणासाठी होतं काय?
शिवस्वराज्य निर्मिती प्रतिष्ठान हे सदैव रयतेसाठीच कार्य करत असतं. ध्येय एकच आहे, आम्ही जातीसाठी नाही तर मातीसाठी जगण्याचं ठरवलेलं आहे. प्रत्येक प्रतिष्ठानच्या सदस्याचं ध्येय एकच आहे, आरोग्य असो, रक्ताची गरज असो, शिक्षण असो, प्रत्येकाला कौशल्य विकास असो, कोणत्याही गोष्टीसाठी प्राधान्य. इतपत आग लागलेली ज्यावेळी आप्पापाड्यात त्यावेळी प्रतिष्ठानाचा मोलाचा वाटा होता. कोविड सारख्या काळात प्रतिष्ठानाचा प्रत्येक मावळा हा जेवणाचे फूड वाटण्यापासून आजपर्यंत, आज जो तुम्ही उपक्रम बघता, वेदिक मॅथमॅटिक्स असो अथवा हजारो उपक्रम करता, 2018 साली जो यांचं पाऊल रोवलं गेलंय ते पाऊल अजूनही थांबत नाहीये. आजचा जो रक्तदान शिबिराचा उपक्रम आहे तो उपक्रम स्पेशली एक पूर्ण भारतामध्ये म्हणता येईल अथवा जगामध्ये एक असा आजार आहे थेलेसेमिया, ज्या आजाराच्या लहान बाळांना दर 15 दिवसाला 7 दिवसाला रक्ताची गरज पडते आणि मिडल क्लास म्हणजे ज्या कोणत्याही नागरिकाला 15 दिवसाचा रक्त पुरवठा करणं कठीण असतं. त्यामुळे या प्रतिष्ठानांनी जबाबदारी उचललेली वर्षातनं 3 वेळा रक्तदान शिबिराचं आयोजन करणं, अशी शिबिरासोबत आरोग्य हेही करत असतं. प्रतिष्ठानाचं नाव फक्त शिवस्वराज्य निर्मिती प्रतिष्ठान नाही आहे, तर कर्तव्यही आहे आणि निष्ठाही आहे तशी.
कोणत्या हॉस्पिटलच्या माध्यमाने तुम्हाला सहयोग मिळाला?
बोरिवली ब्लड बँक सहकारी आम्हाला अलकाताई सुर्वे, अलकाताई सुर्वेंनी आतापर्यंत त्यांच्या बँकेत जरी ब्लड उपलब्ध नसेल तर O plus, A plus असे अनेक वेळा रुग्णांसाठी आम्हाला पूर्ण मुंबईतना कुठे नाही त्यांनी ब्लड उपलब्ध करून दिलेलं आहे. काही ठिकाणी असे प्रश्न येतात की शुल्क कसलं, तर शुल्क हे असतं टेस्टिंगचं, की दोन्ही डोनर आणि रिसिव्हर ह्यांचं ब्लड मॅच करायचं असतं, त्याची टेस्टिंग कॉस्ट. परंतु जर एखादा खर्च न पेलवणारा व्यक्ती असेल तर त्याच्याकडनं आतापर्यंत एकही शुल्क बोरिवली ब्लड बँकने घेतलेलं नाहीये.
काय नाव आहे?
दीपाली राणे.
कुठे?
आप्पापाडा इथे.
कधीपासून या प्रतिष्ठानमध्ये?
9 वर्ष झाले.
काय काम करतो?
आम्ही
प्रतिष्ठान काय काम करतं?
सोशल वर्क म्हणूनच करतोय आम्ही.
आज काय?
आज रक्तदान शिबिर आहे.
किती लोकांनी रक्तदान?
आता 21, 20-21 झाले.
काय मेसेज देणार लोकांना, रक्तदान का केलं पाहिजे?
मी तर माझाच एक्सपिरियन्स सांगेन. जेव्हा मी 4-5 वर्षापूर्वी जेव्हा ऍडमिट होते, जेव्हा माझं ऑपरेशन होतं आणि माझ्यामध्ये पण स्वतःमध्ये रक्त कमी होतं आणि जेव्हा मला खरंच रक्ताची गरज होती आणि त्या हॉस्पिटलमध्ये सगळ्या नर्सने विचारलेलं सगळ्यांना, तेव्हा एकही तयार नव्हता, कारण की त्यांना म्हणजे एवढे अवेअर नव्हते, तर तयारच नव्हतं कोणतं. त्यांनी बाहेरून अरेंज केलेलं. म्हणजे मला लागलं नाही ठीक आहे, पण तेव्हा मला खरंच खूप गरज होती रक्ताची. तेव्हा मला आमचंच प्रतिष्ठान आठवलेलं की आम्ही असे काही कार्यक्रम करतोय ज्यामुळे खरंच कोणाचा तरी जीव वाचू शकतो किंवा असं काहीतरी आम्ही खरंच कोणासाठी तरी सोशल वर्क करतोय, ज्यामुळे खरंच म्हणजे खूप मला तेव्हा खरंच खूप वाटलेलं.
की हो, एक्झॅक्टली, चांगलं.
हमारे मित्र आनंद कांबळे जी ने आज शिव स्वराज निर्मिती प्रतिष्ठान के माध्यम से आज भव्य रक्तदान शिविर का आयोजन किया हुआ है और उन्होंने ये ब्लड कैंप के शिविर में हमें निमंत्रित किया, इसीलिए हम उनको शुभेच्छा देने के लिए यहाँ पर मैं उपस्थित हूँ।
काय बोलाल, आज रक्तदान शिबिर होतं, महिलांनी देखील रक्तदान केलं पाहिजे का असं वाटतं?
सगळ्यात पहिला तर शिवस्वराज्य प्रतिष्ठान जे आहे आपलं, हे एक 9 वर्षापासून स्थापन केलेली संस्था आहे आणि ह्या सगळ्या मुलांचं कौतुक करावं तितकं कमी आहे, कारण हे लहान वयात त्यांनी इतकं चालू केलं आणि मुलं मुलंच आहेत सगळे, खूप आनंदाने आणि उत्साहाने करतात हा कार्यक्रम. हे रक्तदान शिबिर असो, शिवजयंती असो किंवा रांगोळी स्पर्धा, लहान मुलांपासून ते मोठ्या गटापर्यंत विविध स्पर्धांचं आयोजन करतात ते. आजही ते रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि तुम्ही विचारल्याप्रमाणे महिलांनी रक्तदान केलं पाहिजे का, तर हो, केलं पाहिजे, कारण रक्त हे कोणालाही उपयोगी पडू शकतं. महिलांमध्ये कसं आहे की रक्त हिमोग्लोबिनची कमतरता असते, त्यामुळे महिला ह्या रक्तदानासाठी पुढे येत नाहीत. त्यासाठी ऑप्शन आहेत, तुम्ही आयर्नच्या गोळ्या घ्या, कॅल्शियमच्या गोळ्या घ्या आणि सगळ्यांसाठी रक्त हे कोणासाठी उपयोगी पडू शकतं, अगदी लहान गटापासून ते मोठ्या गटापर्यंत. महिलांनी, फक्त पुरुषांनीच का करायचं रक्तदान, महिलाही करू शकतात. गरज महिलांनाही पडते, पुरुषांपेक्षा जास्त गरज आहे महिलांना पडते रक्तदानाची.